अग्निहोत्र तपास तापस वेशे निशाचर दिशे उपवासी निरंतर गेले केले उदार कपटी.
तापसी उदर कपाटी, हे उदर आहे ना, हे उदर कपाटाला गेलेलं आहे, डोळे लावलेले आहेत. जसं हजार वर्षाचे जे काही तापशी आहेत ना आता कुंभमेळ्यामध्ये, तसं त्यांनी सोंग घेतलं आणि मुद्रा लावून बसलेला आहे.
माथा जटाचा संभार परिधान त्याचे वलक अलंबर वक्त्री वाढले शमश्रू अपार अति विचित्र भासती.
अहो जटा वाढवलेले आहेत, मुद्रा लावलेली आहे, अंगावर वल्कल्य परिधान केलेले आहेत, असा साधूचा वेश काळनेमीनं घेतलेला आहे.
काखळ हात हाता लिंग बुडाले केशांत वानर प्रस्थ रूपतेत जप करीती एकाग्र.
वानप्रस्थ आश्रमाचार्य आश्रमापैकी वानप्रस्थ आश्रम त्यानं स्वीकारलेला आहे, घेतलेला आहे. लिंग बुडाले केसात, अहो अंगावरचे जे केस होते हे केस वाढवलेले होते, हे मायावी होता, मायावी.
हाती घेऊन जपमाळी बुबुळे गेली भवयांतळी जैसी खेचरी मुद्रा लावली तैसी शैली दिसतचे.
एखादा साधू मुद्रा लावी आणि भगवंताच्या स्वरूपामध्ये तो डुलत असावा. खेचरी मुद्रा लावलेली, हातामध्ये माळ घेतलेली आहे आणि जसं एखाद्या व्यक्तीला पाहिल्यावर वाटावं काय साधू आहे, काय पुरुष आहे, या महात्म्याचं मला दर्शन व्हावं, असा भास व्हावा, असं स्वरूप धारण केलेलं आहे.
घालून या लोटा घालून या वज्रासन करून या एकाग्र मन बक धरून ध्यान पाह्यागमन कपीचे.
वज्रासन घातलेलं आहे, मांडी घातलेली आहे, हातामध्ये माळ घेतलेली आहे, डोळे झाकलेले आहेत, एकाग्र मन केलेलं आहे. जसं का बगळा पाण्यामध्ये एका पायावर उभा ठाकावा आणि मासा कधी येतो ते पाहावं, तसं मन एका हनुमंतावर लावलेलं होतं.
उदका माझी असे बक जायचा कोणी सात्विक जळवासी पुण्याचे लोक ऐसा देख दिसतचे.
जसं पाण्यामध्ये बगळ्यानं धोरण धरावं तेच धोरण काळनेमीनं लावलेलं आहे.
मत्स्य आली या द्रष्ट तळी घटकोनी सगळा गिळी तेवी राक्षस कपट मेळी कपी अंग मन शैली पाहतसे.
पाण्यामधले सात्विक जे काही आहेत ना मासे, ते सुद्धा म्हणतात चला साधूकडं. जवळ आलेला मासा पटकन उचलावा, तीच वृत्ती त्यांना हनुमंताकडे लावलेली होती.
तव दक्षिण दक्षिणा दक्षिणा दिशे भागी जैसा मुसवतली अंगी की नक्षत्राचा पुंज स्वर्गी दिशे वेगी धावत.
त्यावेळेस त्या समयामध्ये भर्र आवाज येऊ लागला. तिकडं पाहिलं तर हनुमंत येत होता दक्षिण दिशाहून. जसं सूर्य उदय व्हावा, अग्नीचा गोल दिसावा, तसा येऊ लागलेला होता आणि भासत होता.
की बाळ सुळे उदयाला तैसा येतसे दादूला, ना तरी शेष फणाहुनी निसटला आणि निघाला.
पुढील वाचक मोहन महाराज मुंडे व सूचक नारायण महाराज पालकर चारदरीकर.
करावया जसं सूर्य उदय व्हावा आणि त्या सूर्य.